नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, सालाबादप्रमाणे बोपोडीतील शांता आपटे घाट या ठिकाणी या भागातील नगरसेवक प्रकाश ढोरे यांच्या वतीने नदीवर गणपती विसर्जन करण्यासाठी येणाऱ्या सर्व भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन केलं जातं. दहा दिवस हा महाप्रसाद सतत सुरू असतो. आज शेवटच्या दिवशी आपण या घाटावर आलेलो आहोत आणि या ठिकाणी आता महाप्रसादाचं वाटप सुरू आहे. बघूयात आज काय काय पदार्थ आहेत ते. आजच्या महाप्रसादामध्ये बुंदी, शाकभाजी, पुरी, मसाले भात. घाटावर गणपती विसर्जन क- आल्यानंतर या ठिकाणी सर्व भाविकांना महाप्रसाद दिला जातो. या महाप्रसाद दरवर्षी जो देतात ते प्रकाश ढोरे या ठिकाणी आपल्या समोर आहेत.